नमस्कार शेतकरी बांधवांनो, रासायनिक खताच्या किमतीमध्ये सध्या भरपूर अशा प्रमाणात वाढ झालेली आहे. ही खते शेतकऱ्यांना घेण्यासाठी परवडत नाहीये. खूप अशा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. येत्या काही काळामध्ये खताच्या किमतीमध्ये दुपटीने किंवा तिपटीने अशा पद्धतीने वाढ झालेली आहे. ही सर्व माहिती शेतकऱ्यांकडून ही सर्व माहिती घेऊन केंद्र सरकारने एक प्रणाली व एम बी एस प्रणाली शेतकऱ्यांसाठी अवलंबली आहे. तर ही काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन माहिती आपल्यापर्यंत वेळेत पोहोचेल व आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, चला सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार दहा पासून खताच्या किमतीमध्ये वाढ होत आहे. हे सर्व केंद्र शासनाने ही बिल प्रणाली चालू केली होती.
शासनाने लक्ष
यामार्फत खतावर दिले जाणारे अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर न देता रासायनिक कंपन्यांच्या खतांच्या खत कंपन्यांच्या खात्यावरती जमा केले जात होते. अशा प्रकारे हजारो कोटी रुपयांचे अनुदान आतापर्यंत केंद्र सरकारने हे खत कंपन्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ई बिल प्रणाली आली, त्यानंतर एम बी एस प्रणाली आली. या सर्व प्रणालीच्या मार्फत आता शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होईल हे केंद्र सरकार याचा विचार करत आहे. यानंतर शेतकऱ्यांनी घेतलेल्या खतांवरती जे अनुदान दिले जाते ते अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्याचा प्रयत्न सरकार करत होते, परंतु यामध्ये खूप मोठा कालावधी जात होता. एक साधारणतः एका खताची बॅगेची किंमत तीन हजार रुपये, अडीच हजार रुपये, चार हजार रुपये अशा असतात. त्यावरती केंद्र सरकार पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत अनुदान देते. हे अनुदान जर शेतकऱ्यांना द्यायचे, त्यांचे कच्चे बिल घ्यायचे, ते सादर करायचे, यामध्ये कम कमीत कमी पंधरा दिवस, एक महिना ते दोन महिन्याचा कालावधी लागेल अशी शक्यता होती. परंतु इतका इतक्या दिवस हे अनुदान येण्याची वाट तीन हजार ते चार हजार रुपयाची बॅग हे शेतकरी खरेदी करू शकत नव्हते.
आणि
तर त्यासाठी केंद्र सरकारने एक एम बी एस प्रणालीच्या अंतर्गत हे अनुदान पन्नास टक्के अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात न देता खत कंपन्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले व शेतकऱ्यांना खरेदी करताना पन्नास ते साठ टक्के किमतीनुसार ह्या खतांच्या बॅगेंची खरेदी करण्यासाठी ही किंमत ठरवण्यात आली.
मित्रांनो,
शेतकऱ्यांसाठी ही प्रक्रिया राबवण्यासाठी एक हजार नऊशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता. तर तो आत्ता आत्ताच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा याची पुन्हा फेरतपासणी करण्यात आली व याच्यावरतीही चर्चा करण्यात आली. मित्रांनो, जी ई लिंक प्रक्रिया राबवली जात होते, तुम्ही खत रासायनिक खताच्या दुकानावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला अंगठा टेकून बायोमेट्रिक करून जे खत दिले जात होते, ही प्रक्रिया याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असा भ्रष्टाचार केला जात होता. हा भ्रष्टाचार भरपूर वेळा उघडकीस आला, परंतु याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. खत कंपन्यांना याचा खूप मोठा फायदा होत होता, कारण यामध्ये एका शेतकऱ्याच्या नावावरती भरपूर खत दाखवून त्या किंवा अतिरिक्त प्रमाणात विकले जात होते.
हे खत
तर या यावर आळा घालण्यासाठी ई बिल प्रणाली व एम बी एस प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे आणि याची सर्व माहिती ही ह्या पोर्टलवरती दिसून येईल.
आता यामध्ये.
त्यानंतर केलेल्या रासायनिक खता खताची किंमत व किती बॅग खरेदी केल्या, काय केल्या, ही सर्व माहिती चार ते पाच दिवस, आठ दिवस, दहा दिवसाच्या आत ह्या एम बी एस पोर्टलवरती दिसेल. यातून शेतकऱ्यांना स्वतः समजेल की आपण किती खत खरेदी केले होते किंवा यावर आपल्याला किती anudan मिळालेले, याची ॲक्च्युअल किंमत किती, anudan किती आणि खरेदी किंमत किती, याची सविस्तर माहिती यामध्ये यामध्ये सरकारने पारदर्शकता ठेवण्यासाठी ई उर्वरक प्रणालीसारखी एम बी एस प्रणाली सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या खताच्या किमती अगोदरच समजेल व त्याची मूळ किंमत किती आहे हेही समजेल व anudan किती येणार आहे हेही. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या रासायनिक खतांवरचे जे anudan आहे ते खत कंपन्यांना लवकर मिळेल. या प्रणालीद्वारे त्यांचाही फायदा होईल आणि शेतकऱ्यांचाही मोठा फायदा होईल.